नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपलं VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetrina या कंपनीच्या पावडर vetrimix Lactation या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लॅक्टेशन पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तसेच पशुपालक मित्रांनो, vetrimix Lactation या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवण्याचे काम ही पावडर आपल्या पशूंमध्ये करते याबद्दलची देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपले जे पशु आहेत त्यांच्यामध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत त्यांची जी गरज आहे ती भागवणे आपण खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना ज्या विटॅमिन आणि मिनरलची गरज आहे ती जर आपण आपल्या पशूंना दिले नाही तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. यामधीलच काही समस्या म्हणजे आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी विटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता होते त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती कमी होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु वारंवार आजारी पडतात. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये विटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता होते त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्याला गर्भधारणेसंबंधित अनेक प्रकारच्या समस्या येतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यवस्थित माज करत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी आपल्याला समस्या येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपल्याला त्यांना जास्त दिवस आपल्याला अंगावरती सांभाळावे लागते. यांसारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये विटॅमिन्स आणि मिनरलच्या कमतरतेमुळे येतात. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये विटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता होते त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील कमी होते. त्यासोबतच आपल्या दुधामध्ये फॅट आणि SNF आहे तो देखील यामुळे कमी होतो. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetrina या कंपनीच्या पावडर vetrimix Lactation या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, पावडर vetrimix Lactation या पावडरमध्ये विटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत, त्यासोबतच या पावडरमध्ये बफर दिलेले आहे, सोबत ईस्ट दिलेले आहे आणि या पावडरमध्ये टॉक्सिन बाइंडर सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये vitamin A, vitamin D3, vitamin E, त्यासोबतच calcium, phosphorus, selenium, zinc, copper, cobalt, manganese, magnesium यांसारखे घटक या पावडरमध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर व्हेट्रिमिक्स लॅक्टेशनचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठला फायदा होतो. यामधील पहिला फायदा म्हणजे या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता आहे ती या पावडरच्या वापरामुळे भरून निघते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स वाढतात, त्यामुळे आपल्या पशूंची इम्युनिटी जी आहे ती वाढण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु जे वारंवार आजारी पडत असतात ते प्रमाण देखील कमी होण्यासाठी आपल्याला या पावडर व्हेट्रिमिक्समुळे चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जो mastitis हा आजार आहे त्याचे प्रमाण देखील कमी होण्यासाठी या पावडर व्हेट्रिमिक्स लॅक्टेशनचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर vetrimix lactation या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत ते देखील कमी होण्यासाठी या पावडरमुळे आपल्याला फायदा होतो. या पावडरमध्ये जे मिनरल्स दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जे मेटाबॉलिक आजार आहेत त्यांचे प्रमाण देखील कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर vetrimix lactation या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी प्रजनन क्षमता आहे ती वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. यामध्ये मग आपले पशु वेळेवरती माजावरती येतात, त्यासोबतच त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील या पावडर व्हेट्रिमिक्स लॅक्टेशनचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. आणि पशुपालक मित्रांनो, शेवटचा आणि सर्वात चांगला फायदा तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या पावडर व्हेट्रिमिक्सचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. यामध्ये मग आपल्या दुधामध्ये जे फॅट आणि SNF आहे त्यांचे प्रमाण देखील वाढण्यासाठी या पावडर व्हेट्रिमिक्स लॅक्टेशनचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगली मदत आपल्याला ही पावडर करते. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये पहिल्या 3 महिन्यामध्ये सकाळी 100 ग्रॅम आणि संध्याकाळी 100 ग्रॅम याप्रमाणे या पावडरचा आपण डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण चौथ्या महिन्यापासून ते 6व्या महिन्यापर्यंत या पावडरचा डोस सकाळी 75 ग्रॅम आणि संध्याकाळी 75 ग्रॅम याप्रमाणे आपल्या पशूंमध्ये देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण 7व्या महिन्यापासून ते 9व्या महिन्यापर्यंत या पावडरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण सकाळी 50 ग्रॅम आणि संध्याकाळी 50 ग्रॅम याप्रमाणे या पावडरचा वापर करून आपल्या पशूंना हे जे आजार आहेत यांच्यापासून वाचवू शकतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये जी गर्भधारणा आहे ती चांगल्या प्रमाणात होण्यासाठी फायदा देऊ शकतो. तसेच आपल्या पशूंचे जे दूध आहे त्याची जी फॅट SNF आहे ती वाढण्यासाठी देखील या पावडर व्हेट्रिमिक्स लॅक्टेशनचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.